वळूया पुढील बातमीकडे. मराठवाडा विदर्भात उन्हामुळे अंगाची काहिली होतीये. मध्य महाराष्ट्रात देखील तापमान वाढलेलं आहे. विदर्भातल्या अकोल्यामध्ये पारा 43.7 अंशावर गेलेला आहे, तर बीडमध्ये 42.4 अंशावर पारा गेला आहे. तर इकडे पुण्यातल्या लोहगावात पारा 43 वर आहे. जळगाव, मालेगाव, सांगली, साताऱ्याला पारा हा 40 अंशाहून अधिक आहे. राज्यात आपण बघतोय उन्हानं तापमान वाढवलेलं आहे. बीड, यवतमाळ, परभणी, संभाजीनगर या भागामध्ये 40-42 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. वळूया पुढील बातमीकडे. मराठवाडा विदर्भात उन्हामुळे अंगाची काहिली होतीये. मध्य महाराष्ट्रात देखील तापमान वाढलेलं आहे. विदर्भातल्या अकोल्यामध्ये पारा 43.7 अंशावर गेलेला आहे, तर बीडमध्ये 42.4 अंशावर पारा गेला आहे. तर इकडे पुण्यातल्या लोहगावात पारा 43 वर आहे. जळगाव, मालेगाव, सांगली, साताऱ्याला पारा हा 40 अंशाहून अधिक आहे. राज्यात आपण बघतोय उन्हानं तापमान वाढवलेलं आहे. बीड, यवतमाळ, परभणी, संभाजीनगर या भागामध्ये 40-42 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे.